राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष युवा नेतृत्व अंबादास खैरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा सा करण्यात आला सकाळी घरातील माता भगिनींचा आशीर्वाद घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप खैरे यांनी अंबादास खैरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी माजी आमदार पंकज भुजबळ हे देखील उपस्थित होते घरातील कौटुंबिक महिला सदस्यांनी अंबादास खैरे यांचे ऑक्शन केल्यानंतर दीपलक्ष्मी मंगल कार्यालयात महिलांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन चिंतन सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आले होते सन्मान महिलांचा अभिष्ट चिंतन भाऊंचा ही टॅगलाईन देत अंबादास खैरे यांच्या जल्लोषात दीपलक्ष्मी मंगल कार्यालयात स्वागत करण्यात आलं या महिला सन्मान मेळाव्याला भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका शेफाली भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे शहराध्यक्ष योगिता आहेर महिला भारत श्री बॉडी बिल्डर स्नेहा कोकणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर आयोजकांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला या महिला मेळाव्यात महिलांचा सन्मान करताना महिलांना छत्री वाटप करत अंबादास खैरे यांनी सामाजिक उपक्रमाने आपला वाढदिवस साजरा केला प्रभाग सीसीटीव्ही ना कार्यान्वित करणे विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच छताखाली देण्यासाठी प्रयत्न करणे यासह इतर सामाजिक आणि लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात अंबादास खैरे कायम अग्रेसर आहेत अंबादास खैरे म्हणजे तुमचा अंबा भाऊ आम्ही तर मी तिला त्याला आंबा सांग आज त्याच बर्थडे आहे वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी इकडे उपस्थित आहात आता ह्याचा परिचय मला नवीन नाही भुजबळ साहेब समीर भाऊ भुजबळ त्याच्यानंतर पंकज भाऊ त्याच्यानंतर मी अशी ही जी काही ही आम्ही वर्ष ओळखतोय माझं लग्न पण झालेलं नव्हतं समीर भाऊंशी तेव्हापासून दिलीप भाऊ काही रे आम्ही अगदी चांगले मित्र होतो खरं सांगायचं तर म्हणजे आता तुम्हाला थोडक्यात कळलं असेल माझं लव्ह मॅरेज होतं समीर भाऊ बरोबर आणि हे सगळे मित्र होते तर त्याच चांगलं कामच रे हा नवीन परिचय माझा नवीन नाहीये आणि मी सातत्याने या फॅमिलीला पूर्णतः गेले तीस वर्ष ओळखते माझं गप्प मग वीस वर्ष झाले मग मी या फॅमिलीला तीस वर्ष ओळखते तर असं ना अंबा तुमच्या पाठीमागे नेहमी सातत्याने उभा असतो कोणतीही अडीअडचणी आली आणि या पंचवटी विभाग हिरावाडी याच्यात कोणी नाव जरी घेतलं तरी अंबा भाऊचं नाव येतं दिलीप भाऊचं नाव येतं आणि हे असं सगळे प्रयत्न त्यांचे चालू असतात की आपण कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे कुठे अडी अडचणीला आहे आणि सातत्याने हे राबतच असतात आज आम्हाला सर्वांना इकडे बोलवलं खर तर कृष्ण कन्हैया झालेले ते आम्ही सगळ्या चौघी महिला बसलेलो हो, आहोत भगिनी बसलेलो हो, आहोत आणि हा विचारामध्ये आमच्यामध्ये बसलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामार्फत आपण हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल आधी मी आपलं आभ अबा, आभार मानते ना सगळ्या भगिनी तुमच्या मागे आहेत आता प्रेरणा ताईने सांगितलंच पुढच्या येत्या काळात महानगरपालिकेचं इलेक्शन आहे त्या इलेक्शनच्या दरम्यान आपल्याला खरं बहिणीचं प्रेम आपल्या या भावाला दाखवून द्यायचं आहे बरोबर ना मग त्यावेळेस मात्र खऱ्या अर्थाने आपण आम्हाला भाऊंच्या मागे भक्कमपणे उभं राहायचं आहे आणि त्यांना पुन्हा एकदा काम करण्याची संधी ते असं काम करतच ही जी पूर्ण निष्ठ आहे या पद्धतीचं काम त्यांनी इतकं छानपणे तुमच्या पुढे आणलं आहे त्याच पद्धतीने पुढे जाऊन महापालिकेतनं चांगलं काम अजून तुम्हाला देऊ शकतील अशा पद्धतीचं आपल्याला त्यांना मदत करून पुढे आणायचं आहे भव्य महिला मेळावा निमित्त आपले लाडके सगळ्या बहिणींचे आपले लाडके भाऊ आम्हाला भाऊ व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाचे मार्गदर्शन म्हणून ते काम करत आहे या ठिकाणी उपस्थित आमच्या शेतकरी बहीण तुमच्या वाढदिवसा निमित्त अत्यंत चांगला उपक्रम तुम्ही आहे की महिला मेळावा या ठिकाणी इतक्या गुलाबी पेटे बांधून रण रागिणी तुमच्या मागे उभे राहिल्या दिसत आहे तर यापेक्षा आनंदाची गोष्ट नाहीये इकडे आल्यावर एक पॅम्पलेट पाहिलं की याच्यामध्ये भाऊनी काय काय कामं केलेली आहेत या कामांच्या अनुषंगाने आधी लाडक्या पेटींपासून ते तुमच्या कोविड पर्यंत म्हणजे कोविडचा काळ तर असा होता त्या कोई की त्या काळामध्ये कोणी घरातून बाहेर बाहेर आपल्या घराच्या कोणाला येण्याची परवानगी देत नव्हतं तर मला आठवत आम्ही फोटो बघायचो फोनवर संपर्कात होतो आणि त्यावेळेला भाऊ कोणाचे पेशंट गाडीमध्ये घेऊन हॉस्पिटलला पोहोचवा कुठे रिक्षामध्ये पेशंट घेऊन पोहोचवा कुठे ऑक्सिजन कमी पडलाय बेड कमी पडले या प्रकारे ग्राउंडवर आम्हाला सोनचं काम चालू होतं कोळे पाटील यांचे जे जुने मित्र आहे भाऊंच कार्यक्रम या पुस्तकात माझ्या डोळ्यांनी बघितलंय सोशल मीडियावरती बघितले आज त्या सोशल मीडिया नाशिक जिल्हा नाही तर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आहे म्हणजे मराठवाडा विदर्भ पुणा या बावीस राज्य महाराष्ट्रात बावीस राज्यामध्ये आपले सेल्फ डिफेन्स चे क्लासेस चालतात काळाची गरज आहे महिलांनी कर्तव्य राहिलं पाहिजे स्वाभिमानी असलं पाहिजे एक आहे मनगटामध्ये देऊन झालंय वाटप झाले प्रश्न झाले महिलांना घर उपयोगी वस्तू दिल्या आहेत अनेक कार्य म्हणजे नोंदणी सुद्धा पूर्ण झाली भाऊशी याच्यामध्ये सर्व आहे किंवा आम्ही सोशल मीडियामध्ये बघतो म्हणजे भाऊ तुम्ही असं व्यक्त करतो आहे माझ्या नजरेमध्ये

यांनी सर्वांनी जो महिला मेळावा आयोजित केला माझ्या वाढदिवसानिमित्त आभार मानतो आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्याचबरोबरता असतील असतील स्नेहता असतील व आपण सर्वजण या सर्व महिलांच्या विनंतीला मान देऊन माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मला शुभेच्छा द्यायला आल्या या निमित्त खूप खूप सर्वांचे आभार व मी एकच सांगेन मी काम काम धन्यवाद। सन्मान नारी शक्तीचा हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी जागृती महिला प्रतिष्ठान मैत्री महिला सामाजिक संस्था हिराई महिला बचत गट श्री समर्थ महिला बचत गट रामालय बचत गट उन्नती महिला बचत गट शिवकन्या महिला बचत गट तसेच प्रभागातील अन्य महिला बचत गटांनी परिश्रम घेतले प्रतिनिधी उमेश उमेशकर Disha News Nashik